संपूर्ण महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यात तालुका व गाव पातळीवर एकाच वेळी MTS Olympiad स्पर्धा परीक्षा 2025चे वेळापत्रक जाहीर झाले असून नियोजित परीक्षा केंद्र असणाऱ्या शाळांमध्ये ही स्पर्धा परीक्षा घेतली जाणार आहे. नवीन वर्षात अर्थात 5 जानेवारी 2025 रोजी होणार असून सर्व शाळा पालकांनी, विद्यार्थ्यांनी आपापल्या पाल्याची अभ्यासपूर्ण तयारी करून नियोजित परीक्षा केंद्रावर वेळेवर जाऊन परीक्षेचा पेपर सोडवावा, असे आवाहन MTS Olympiad स्पर्धा परीक्षा बीड जिल्हा समन्वयक श्री संतोष राऊत सर यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार. राऊत एज्युकेशनल फाउंडेशन मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षेपैकी एक परीक्षा म्हणजे MTS Olympiad स्पर्धा परीक्षा होय. ही परीक्षा दिनांक 5 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे आणि बीड जिल्ह्यातच नाही तर पूर्ण राज्यामध्ये 5 जानेवारीला परीक्षा होत आहे. तर बीड जिल्ह्याचा मी प्रतिनिधित्व करीत असल्यामुळे बीड जिल्ह्यामधून आंबेजोगाईचे जे सेंटर आहेत त्याचे नाव सांगतो मी. पहिली आणि दुसरी इयत्तेसाठी योगेश्वरी नूतन विद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी परीक्षेचं केंद्र आयोजित करण्यात आलेले आहे. तिसरी आणि चौथी छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल, पोखरी रोड या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या वर्गाचं गोदावरीबाई कुंकुलोळ योगेश्वरी कन्या शाळा, परळी रोड, अंबाजोगाई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसेच घाटनांदूर येथील सोमेश्वर कन्या प्रशाला या ठिकाणीही परीक्षा आयोजित आहे. त्यानंतर परळी येथील परीक्षा केंद्र विद्यावर्धिनी विद्यालय, TPS colony, Parli या ठिकाणी होणार आहे आणि धारूर येथील परीक्षा श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तसे आडस रोड या ठिकाणी घेण्यात येणार आहे धारूरची परीक्षा. स्वामी विवेकानंद विद्यालय केज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. यासह सर्व केंद्र व्यवस्थित आणि सुसज्जरित्या चालण्यासाठी पालकांची तसेच शिक्षकाचे आणि मुख्याध्यापकाची मदत आम्हाला दरवर्षी वेळोवेळी होत आहे. याही वर्षी नियोजनात्मक परीक्षा होणार आहे, तरी वेळेवर पालकांनी आणि शिक्षकांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.